शाहुपुरी गुन्हा प्रकटीकरण शाखेने उघडकीस आणला सोन्याच्या दागिन्यांचा चोरीचा गुन्हा, महिला आरोपीस अटक. शाहुपुरी पोलीस ठाण्यात एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाल्याची तक्रार प्राप्त झाली होती. शाहुपुरी गुन्हा प्रकटीकरण शाखेच्या पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी तपास सुरू केला आणि आरोपी महिला ताब्यात घेतली. चोरीच्या घटनास्थळावरून अधिक चौकशी केल्यानंतर आरोपी महिला आरती केंगार हिने सोन्याचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी तिच्याकडून पाच तोळे वजनाचे चार लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आणि गुन्हा उघड केला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.